आणि कोंबड्या चोरायला येत असेल मग तर अजिबातच येऊ नका. इथं मराठवाड्यात कोंबड्या विकत भेटत नाही, कारण श्रावण महिना चालू आहे आणि चोरायला तर अजिबात भेटत नाही. नारायण राणे साहेब, मराठ्यांचे नेते म्हणून तुम्हाला शेवटचा इशारा आणि शेवटची विनंती करतो. आम्ही तुमच्याबद्दल खालच्या पातळीचं बोलतो असं जर तुम्हाला वाटत असेल तर तसं तुम्ही समजा, पण इथून पुढे संघर्ष योद्धा मनोजदादांच्या विरोधात जर बोलण्याचं काम केलं आणि मराठा समाजाच्या विरोधात बोलण्याचं काम तुम्ही केलं तर महाराष्ट्रातले मराठे कदापि सहन करणार नाही. तुम्ही मराठवाड्यात येण्याची भाषा करता, मराठवाड्यात कोंबड्या भरपूर आहे. कोकणातल्या सगळ्या सगळ्या कोंबड्या जर तुमच्याकडून चोरून झाल्या असल्या, खाऊन झाल्या असल्या तर मराठवाड्यात या. पण माझी एक विनंती आहे, मराठवाडा तापलेला आहे आणि मराठवाड्यामध्ये सध्या धार्मिक उत्सव श्रावण सोमवार आजचा पहिला आहे आणि या श्रावण महिन्याचा प्रारंभ आजपासून झालेला आहे. या श्रावण महिन्यात कमीत कमी आमच्याकडचे कोंबड्यावाले कोंबड्या विकत पण नाही आणि तुम्हाला वाटत असेल मी चोरून नेईल तर चोरून न्यायला हे उघड्या सुद्धा ठेवत नाही. पण मराठवाड्यामध्ये येऊन जर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या विरोधात बोलाल तर तुम्हाला मराठवाड्याच्या बाहेर सुद्धा आम्ही जाऊ देणार नाही. कोंडून टाकण्याचं काम इथं करू, हा मराठा समाजाच्या वतीनं इशारा देतो. तुम्ही ज्या ज्यावेळी जरांगे पाटलावर याच्या अगोदरही टीका केली, सगळ्यात जास्त माफ करण्याचं काम जर कुणाला केलं असेल जरांगे पाटलांनी तर राणे घराण्याला केलंय. पण त्या सगळ्या मर्यादा आपण ओलांडल्या. आता मराठा योद्धा संघर्ष योद्धा जरांगे पाटलाच्या विरोधात नारायण राणे परवा बोलले की गणेश उत्सव झाला की मी मराठवाड्यात जाणार आहे, बघू जरांगे अडवतो की कोण अडवतो. नारायण राणे साहेब, जरांगे पाटलांची तुम्हाला अडवण्याची अजिबात गरज नाही. जरांगे पाटील सराटी अंतरवालीमध्ये बसून संपूर्ण महाराष्ट्र हादरून टाकण्याचं काम करतात आणि तुम्ही मराठवाड्यामध्ये येण्याची भाषा करता. जरांगे पाटील तुम्हाला अडवणार नाही. जरांगे पाटलाचे कोट्यावधी मराठे मराठवाड्यामध्ये जरांगे पाटलाची बाजू भक्कमपणे राखण्यासाठी या ठिकाणी खंबीर आहेत. मराठवाड्यामध्ये या, तुमचं स्वागत आहे. पण मराठवाड्यामध्ये येऊन जर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या विरोधात बोलाल तर तुम्हाला मराठवाड्याच्या बाहेर सुद्धा आम्ही जाऊ देणार नाही. कोंडून टाकण्याचं काम इथं करू, हा मराठा समाजाच्या वतीनं इशारा देतो. नारायण राणे साहेब, तुमच्याबद्दल बोलायचंच नव्हतं, पण आज जरा बोलण्याचीच इच्छा झाली, कारण तुम्हाला असं वाटतं की मनोज जरांगे पाटील तुम्हाला घाबरतात की काय. घाबरत नाही. नारायण राणे साहेब, मराठ्यांचे नेते म्हणून तुमचा अभिमान होता. मराठ्यांचा नेता म्हणून तुमच्यावर जे वारंवार टीका केली जात होती, लोकांकडून टीका केली जात होती, ते सुद्धा आम्हाला डोळ्यानं सहन होत नव्हतं, ऐकावंसं वाटत नव्हतं. पण ज्यावेळेस तुम्ही मराठा समाजाच्या भावनांशी खेळण्याचं काम करतात, गोरगरीब मराठ्यांच्या पोरांच्या आरक्षणाचा मुद्दा आल्याच्या नंतर तुम्ही आरक्षणाच्या मुद्द्याला डायव्हर्ट करून जरांगे पाटलाला त्या ठिकाणी चॅलेंज करण्याचं काम करता. नारायण राणे साहेब, तुम्ही मराठवाड्यात येण्याची भाषा करता. मराठवाड्यात कोंबड्या भरपूर आहे. कोकणातल्या सगळ्या सगळ्या कोंबड्या जर तुमच्याकडून चोरून झाल्या असल्या, खाऊन झाल्या असल्या तर मराठवाड्यात या. पण माझी एक विनंती आहे, मराठवाडा तापलेला आहे आणि मराठवाड्यामध्ये सध्या धार्मिक उत्सव श्रावण सोमवार आजचा पहिला आहे आणि या श्रावण महिन्याचा प्रारंभ आजपासून झालेला आहे. या श्रावण महिन्यात कमीत कमी आमच्याकडचे कोंबड्यावाले कोंबड्या विकत पण नाही. आणि तुम्हाला वाटत असेल मी चोरून नेईल, तर चोरून न्यायला हे उघड्या सुद्धा ठेवत नाही. नारायण राणे साहेब, जर जरांगे पाटलावरती टीका करण्यासाठी यायचं असेल तर अजिबात येऊ नका, कारण तुम्हाला जशाच तसं उत्तर मराठवाड्यातले मराठे देतील. संघर्षयोद्धा जरांगे पाटील सुद्धा इथून पुढे देतील. आणि कोंबड्या चोरायला येत असेल मग तर अजिबातच येऊ नका. इथं मराठवाड्यात कोंबड्या विकत भेटत नाही, कारण श्रावण महिना चालू आहे आणि चोरायला तर अजिबात भेटत नाही. नारायण राणे साहेब, मराठ्यांचे नेते म्हणून तुम्हाला शेवटचा इशारा आणि शेवटची विनंती करतो. आम्ही तुमच्याबद्दल खालच्या पातळीचं बोलतो असं जर तुम्हाला वाटत असेल तर तसं तुम्ही समजा, पण इथून पुढे संघर्ष योद्धा मनोजदादांच्या विरोधात जर बोलण्याचं काम केलं आणि मराठा समाजाच्या विरोधात बोलण्याचं काम तुम्ही केलं तर महाराष्ट्रातले मराठे कदापि सहन करणार नाही. महाराष्ट्रात दोन मराठे आहे, एक गरीब मराठे, एक श्रीमंत मराठे, एक प्रस्थापित मराठे, एक विस्थापित मराठे. तुमच्यासारख्या प्रस्थापित मराठ्यानं संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे आणि कोट्यावधी गोरगरिबांच्या मराठ्यांच्या, सर्वसामान्य मराठ्यांच्या पोराबद्दल बोलण्याचं काम केलं तर गोरगरीब मराठ्यांची पोरं तुम्हाला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या धमक्यांना आम्ही घाबरत नाही, तुमच्या पदाला आम्ही घाबरत नाही. तुम्ही कितीही मोठे असाल तर मोठे कुणामुळे असाल तर समाजामुळे मोठे आहे हे तुम्हाला मान्य करावं लागेल. आणि जर समाज तुम्ही मान्य करत नसाल ना तर तुमच्या नेतृत्वाला त्या ठिकाणी अजिबात महत्त्व राहणार नाही. ज्या समाजातून तुम्ही जन्मले त्या समाजाप्रती कृतज्ञता व्यक्त करून संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा द्या. आणि जर पाठिंबा देता येत नसेल तर आडवं येण्याचं काम करू नका, कारण मागच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं संघर्षयोद्ध्याच्या विरोधात जे जे बोलले त्यांना आडवं करण्याचं काम मराठ्यांनी केलंय. आणि जर येणाऱ्या जरांगे पाटलांनी दिलेल्या मुदतीच्या आत आणि विधानसभा निवडणुका लागण्याच्या अगोदर जर तुम्ही तुमच्या भाजप सरकारनं, कारण तुम्ही भाजपचे म्हणून बोलताय, मराठ्यांचे म्हणून बोलत नाही, तुमच्या भाजप सरकारनं सगळे सोयऱ्याचा काढलेला GRची अंमलबजावणी केली नाही तर येणाऱ्या काळामध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये 288 उमेदवार देऊन आम्ही प्रत्येक विधानसभा मतदारसंघावर मनोज जरांगे फॅक्टरचा झेंडा फडकवून महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्वसामान्य 18 पगड जातीच्या जनसमुदायाच्या सर्वसामान्यांचं राज्य आणू आणि तुमच्यासारख्या गुर्मी असणाऱ्या प्रस्थापित सगळ्या नेत्यांना, विशेष करून मराठ्यांच्या सगळ्या गुर्मी असणाऱ्या नेत्यांना या मातीत लोळवण्याचं आम्ही काम करू, हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्ही ज्या ज्यावेळी जरांगे पाटलावर याच्या अगोदरही टीका केली, सगळ्यात जास्त माफ करण्याचं काम जर कुणाला केलं असेल जरांगे पाटलांनी तर राणे घराण्याला केलंय.
पण त्या सगळ्या मर्यादा आपण ओलांडल्या. आता मराठा योद्धा संघर्ष योद्धा जरांगे पाटलाच्या विरोधात नारायण राणे परवा बोलले की गणेश उत्सव झाला की मी मराठवाड्यात जाणार आहे, बघू जरांगे अडवतो की कोण अडवतो. नारायण राणे साहेब, जरांगे पाटलांची तुम्हाला अडवण्याची अजिबात गरज नाही. जरांगे पाटील सराटी अंतरवालीमध्ये बसून संपूर्ण महाराष्ट्र हादरून टाकण्याचं काम करतात आणि तुम्ही मराठवाड्यामध्ये येण्याची भाषा करता. जरांगे पाटील तुम्हाला अडवणार नाही. जरांगे पाटलाचे कोट्यावधी मराठे मराठवाड्यामध्ये जरांगे पाटलाची बाजू भक्कमपणे राखण्यासाठी या ठिकाणी खंबीर आहेत. मराठवाड्यामध्ये या, तुमचं स्वागत आहे. पण मराठवाड्यामध्ये येऊन जर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या विरोधात बोलाल तर तुम्हाला मराठवाड्याच्या बाहेर सुद्धा आम्ही जाऊ देणार नाही. कोंडून टाकण्याचं काम इथं करू, हा मराठा समाजाच्या वतीनं इशारा देतो. नारायण राणे साहेब, तुमच्याबद्दल बोलायचंच नव्हतं, पण आज जरा बोलण्याचीच इच्छा झाली, कारण तुम्हाला असं वाटतं की मनोज जरांगे पाटील तुम्हाला घाबरतात की काय. घाबरत नाही. नारायण राणे साहेब, मराठ्यांचे नेते म्हणून तुमचा अभिमान होता. मराठ्यांचा नेता म्हणून तुमच्यावर जे वारंवार टीका केली जात होती, लोकांकडून टीका केली जात होती, ते सुद्धा आम्हाला डोळ्यानं सहन होत नव्हतं, ऐकावंसं वाटत नव्हतं. पण ज्यावेळेस तुम्ही मराठा समाजाच्या भावनांशी खेळण्याचं काम करतात, गोरगरीब मराठ्यांच्या पोरांच्या आरक्षणाचा मुद्दा आल्याच्या नंतर तुम्ही आरक्षणाच्या मुद्द्याला डायव्हर्ट करून जरांगे पाटलाला त्या ठिकाणी चॅलेंज करण्याचं काम करता. नारायण राणे साहेब, तुम्ही मराठवाड्यात येण्याची भाषा करता. मराठवाड्यात कोंबड्या भरपूर आहे. कोकणातल्या सगळ्या सगळ्या कोंबड्या जर तुमच्याकडून चोरून झाल्या असल्या, खाऊन झाल्या असल्या तर मराठवाड्यात या. पण माझी एक विनंती आहे, मराठवाडा तापलेला आहे आणि मराठवाड्यामध्ये सध्या धार्मिक उत्सव श्रावण सोमवार आजचा पहिला आहे आणि या श्रावण महिन्याचा प्रारंभ आजपासून झालेला आहे. या श्रावण महिन्यात कमीत कमी आमच्याकडचे कोंबड्यावाले कोंबड्या विकत पण नाही आणि तुम्हाला वाटत असेल मी चोरून नेईल, तर चोरून न्यायला हे उघड्या सुद्धा ठेवत नाही. नारायण राणे साहेब, जर जरांगे पाटलावरती टीका करण्यासाठी यायचं असेल तर अजिबात येऊ नका, कारण तुम्हाला जशाच तसं उत्तर मराठवाड्यातले मराठे देतील. संघर्षयोद्धा जरांगे पाटील सुद्धा इथून पुढे देतील. आणि कोंबड्या चोरायला येत असेल मग तर अजिबातच येऊ नका. इथं मराठवाड्यात कोंबड्या विकत भेटत नाही, कारण श्रावण महिना चालू आहे आणि चोरायला तर अजिबात भेटत नाही. नारायण राणे साहेब, मराठ्यांचे नेते म्हणून तुम्हाला शेवटचा इशारा आणि शेवटची विनंती करतो. आम्ही तुमच्याबद्दल खालच्या पातळीचं बोलतो असं जर तुम्हाला वाटत असेल तर तसं तुम्ही समजा, पण इथून पुढे संघर्ष योद्धा मनोजदादांच्या विरोधात जर बोलण्याचं काम केलं आणि मराठा समाजाच्या विरोधात बोलण्याचं काम तुम्ही केलं तर महाराष्ट्रातले मराठे कदापि सहन करणार नाही. महाराष्ट्रात दोन मराठे आहे, एक गरीब मराठे, एक श्रीमंत मराठे, एक प्रस्थापित मराठे, एक विस्थापित मराठे. तुमच्यासारख्या प्रस्थापित मराठ्यानं संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे आणि कोट्यावधी गोरगरिबांच्या मराठ्यांच्या, सर्वसामान्य मराठ्यांच्या पोराबद्दल बोलण्याचं काम केलं तर गोरगरीब मराठ्यांची पोरं तुम्हाला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या धमक्यांना आम्ही घाबरत नाही, तुमच्या पदाला आम्ही घाबरत नाही. तुम्ही कितीही मोठे असाल तर मोठे कुणामुळे असाल तर समाजामुळे मोठे आहे, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. आणि जर समाज तुम्ही मान्य करत नसाल ना तर तुमच्या नेतृत्वाला त्या ठिकाणी अजिबात महत्त्व राहणार नाही. ज्या समाजातून तुम्ही जन्मले त्या समाजाप्रती कृतज्ञता व्यक्त करून संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा द्या. आणि जर पाठिंबा देता येत नसेल तर आडवं येण्याचं काम करू नका, कारण मागच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं, संघर्ष योद्ध्याच्या विरोधात जे जे बोलले त्यांना आडवं करण्याचं काम मराठ्यांनी केलंय. आणि जर येणाऱ्या जरांगे पाटलांनी दिलेल्या मुदतीच्या आत आणि विधानसभा निवडणुका लागण्याच्या अगोदर जर तुम्ही तुमच्या भाजप सरकारनं, कारण तुम्ही भाजपचे म्हणून बोलताय, मराठ्यांचे म्हणून बोलत नाही, तुमच्या भाजप सरकारनं सगळे सोयऱ्याचा काढलेला GRची अंमलबजावणी केली नाही तर येणाऱ्या काळामध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये 288 उमेदवार देऊन आम्ही प्रत्येक विधानसभा मतदारसंघावर मनोज जरांगे फॅक्टरचा झेंडा फडकवून महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्वसामान्य 18 पगड जातीच्या जनसमुदायाच्या सर्वसामान्यांचं राज्य आणू आणि तुमच्यासारख्या गुर्मी असणाऱ्या प्रस्थापित सगळ्या नेत्यांना, विशेष करून मराठ्यांच्या सगळ्या गुर्मी असणाऱ्या नेत्यांना या मातीत लोळवण्याचं आम्ही काम करू, हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.